होते तुम्ही
मार्केटमध्ये पंचवीसशे, दोन हजार, तीन हजार रुपयाला विकणारी जी साडी आहे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये. म्हणजे बघा किती सुंदर आर्टिकल आहे.
लगन सराईमध्ये.
सगळे आर्टिकल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणे शक्य नाही आहे. जर तुम्ही नमस्कार, आज बांबू सिल्कमध्ये तुमच्यासाठी भरपूर नवीन नवीन व्हेरायटी घेऊन आलेलो. ऑर्गेन्झामध्ये तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये बांबू सिल्कची साडी या ठिकाणी आहे. किती रिच या ठिकाणी याचा पदर दिलेला आहे. ऑल ओव्हर साडी बघू शकता तुम्ही, भरपूर युनिक साडी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे बांबू सिल्कमध्ये. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्ही त्याचा ब्लाऊज बघू शकता,
वाव,
सुंदर ब्लाऊज या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. आज मी तुमच्यासमोर बांबू सिल्कचे भरपूर व्हेरायटी कव्हर करणार आहे. तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झामध्ये येणारे सॉफ्ट ऑर्गेन्झामध्ये तुम तुम्हाला येणारे बांबू सिल्कमध्ये
यामध्ये कलर डिझाईन भरपूर येतात,
कलर डिझाईन तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हाला इथं भरपूर असणार आहेत. कलर्स ऑप्शन तुमच्यासमोर राहणार आहेत. मार्केटमध्ये अडीच तीन हजार रुपयाचा मिळणारा जे बांबू सिल्क असतो तो तुम्हाला या ठिकाणी मात्र पंधराशे रुपयाला तुम्हाला येणार आहे. तुम्ही बघू शकता बघू शकता आर्टिकल तुम्ही बांबू सिल्कमध्ये.
फक्त पंधराशे रुपये. वाव,
याचा जो पदर दिलेला आहे हा याचा पदर आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता, सुंदर सुंदर कलाकारी या ठिकाणी केलेली आहे बांबू सिल्कमध्ये. आणखीन तुम्हाला जर याच्यामध्ये डिझाईन हवे असतील तर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. आणखीन एक
सुंदर आणि साधी साडी म्हणू शकतो सर, नाही का?
सुंदर आणि सोबर साडी म्हणता येईल याला, सुंदर आणि सोबर साडी बघू शकता तुम्ही.
सोबर सोबर नक्कीच.
हा याचा पदर आहे, ब्लॅकमध्ये ब्लॅक लवर जे असतात त्यांच्यासाठी ही साडी आहे.
वाव.
कॉन्ट्रास्टमध्ये पिंक दिलेलं आहे त्यांना.
हम्म हम्म.
बघू शकता किती सुंदर साडी या ठिकाणी आहे.
तर प्राइसिंगचं काय बोलले होते तुम्ही?
मार्केटमध्ये पंचवीसशे, दोन हजार, तीन हजार रुपयाला विकणारी जी साडी आहे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये. म्हणजे सिंगल पीस पण तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्येच मिळणार आहे.
वाव, सर जो वर्क बघा ना किती रिचेबल केलेलं आहे.
ही पण तुम्ही आर्टिकल बघू शकता, वर्क खूप सुंदर केलेला आहे. हा देखील आर्टिकल तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा,
वाव, सुंदर. तर मित्रांनो बघू शकता की हे बांबू सिल्क जे आपलं आर्टिकल आहे त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात बांबू सिल्क आर्टिकलमध्ये.
भरपूर युनिक आणण्याचा प्रयत्न करत असतो. वहिनीसाहेब होलसेल साड्याचं गोडाऊन आहे हे भिवंडीमध्ये सर्वात मोठं होलसेल साड्यांचं गोडाऊन आहे. इथे तुम्हाला पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात होते या ठिकाणी. जास्तीत जास्त जर कोणी बिझनेस करत असेल तर ते देखील ले-, लेडीज या ठिकाणी येऊन त्यांचा व्यवसाय चालू करू शकतात. या ठिकाणी सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे.
वाव,
लग्नासाठी येणारे जास्तीत जास्त पब्लिक या ठिकाणी बस्ते बांधण्यासाठी येत असते. त्यांना बस्त्यामध्ये सर्व लागणाऱ्या व्हेरायटी त्यांना या ठिकाणी एकाच छताखाली मिळतात, म्हणून सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळतात. बघा,
सुपर.
नवरीचा शालू असू द्या, paithani असू द्या, कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही, त्याचबरोबर देण्या घेण्यासाठी जे आर्टिकल असतात, साड्या असतात, त्या सुद्धा मानपानाच्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. टॉवेल असू द्या, टोपी असू द्या, असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्येच मिळणार आहेत. सर्वचे सर्व आर्टिकल बांबू सिल्कमध्ये तुम्ही व्हेरायटी बघू शकता, किती जास्त व्हेरायटी या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, <clears throat> बघू शकता तुम्ही
सुपर.
बांबू सिल्कमध्ये
बांबू सिल्कचं जे सर जे तुमच्याकडे कलेक्शन आहे, खरंच खूप सुंदर कलेक्शन आहे.
तुम्हाला पंधरा लाख साड्या एकाच वेळेस या ठिकाणी बघायला मिळतील. पंधरा लाख साड्यांचं या ठिकाणी स्टॉक ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जांभूळ कलरमध्ये तुम्हाला येणार आहे. <clears throat> Black लवरसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी साड्या येणार आहेत बांबू सिल्कमध्ये.
सुंदर. सर, ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे होते का आपल्याकडे कुरिअरचे?
ऑनलाईन ऑनलाईन पण होते. आमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवरती हाय करून या ठिकाणी येऊ शकता. ऑनलाईन पण तुम्ही ऑर्डर करू शकता. या ठिकाणी बघा आर्टिकल बघा, किती सुंदर आर्टिकल आहे,
सुपर सुपर.
एकदम रिच लुक देणारे आर्टिकल आहेत बांबू सिल्कमध्ये. तुम्हाला व्हाईटमध्ये जर तुम्हाला हवा असेल, जरीचं वर्क केलेलं आहे याच्यावरती, व्हाईटमध्ये देखील तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर आर्टिकल आहे,
हो सर, खरंच खूप सुंदर.
पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे. रेडमध्ये तुम्हाला पाहिजे, रेडमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता,
सुपर.
बघा किती सुंदर आर्टिकल आहे. हे फॅशनेबल साड्या आहेत, ज्यांना ऑर्गेन्झा घालायला आवडतं, म्हणजे प्रिन्सिपल असतील, डॉक्टर असतील, समाजामध्ये वावरणाऱ्या ज्या महिला असतात त्यांना हे जास्त करून आर्टिकल आवडतात.
हम्म. अच्छा.
ते लोक वेअर करतात, काहीतरी नवीन युनिक ट्रेंडिंग त्यांना हवं असतं. आणि ही साडी पूर्ण त्यांना चोपून बसते, म्हणजे फुगत वगैरे काही नाही. ऑर्गेन्झा आहे पण सॉफ्ट ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला ही साडी येणार आहे बांबू सिल्कमध्ये.
ओके.
मार्केटमध्ये तुम्हाला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाला मिळेल, इथे तुम्हाला मात्र होलसेल प्राईसमध्ये सोळाशे रुपयाला मिळणार आहे या ठिकाणी.
फक्त सोळाशे.
पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी येऊन जाईल.
ओके सर, इथला जरा ॲड्रेस सांगा ना.
ॲड्रेस, आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, Bhiwandi, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाजवळ आहे भिवंडीमध्ये. असेच नवीन नवीन जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला तुम्ही फॉलो करा आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा. Thank you.
Thank you so much.